नमस्कार, मी धनगर समाज संघर्ष समितीचा जिल्हा अध्यक्ष. माझं नाव राजू पुजारी. मी आपल्या धनगर समाजाला एवढी विनंती करतो की जे आपले दीपक भाऊ बोराडे जालना आंबटगावी आपल्या धनगर समाजाचा समाविष्ट ST आरक्षण मुद्द्यासाठी उपस्थित करून आज गेली त्यांनी 14 ते 15 दिवस उपोषण करत आहेत, त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून आणि त्यांनी आपल्याला दिशा दिलेली आहे की रस्ता रोको आंदोलन करण्याचा विषय मांडलेला आहे त्यांनी. मग उद्या आपण जनता चौकात सर्व धनगर समाजानं गावोगावी, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपल्याला जसं जमल त्या आपल्या धनगर समाज बांधवांनी रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या पद्धतीने आपण दीपक भाऊंचा शब्द पाळायचा आहे. त्यांना मान सन्मान आपल्या ST आरक्षण मुद्द्यावर मिळावं यासाठी आपण इचलकरंजी येथे जनता चौकात इचलकरंजीतील आपल्या तमाम धनगर बांधवांना माझी विनंती आहे की सकाळी ठीक 11 वाजता जनता चौकात हजर राहून आपण दीपक भाऊ बोराडे यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. सर्वजण उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.